दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा निधी मिळाला नसल्यामुळे दिव्यांगांचे हाल, लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन महापालिका अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिले. दिव्यांग बांधवांसाठी दिला जाणारा निधी सन दोन हजार तेवीस पासून ते पंचवीस पर्यंतचे अद्याप निधी मिळाला नसल्यामुळे सोमवारी दोन डिसेंबर रोजी दिव्यांग बांधवांनी ठाणे महापालिकेसमोर उपोषण छेडले होते. तसेच भाजपा दिव्यांग विकास आघाडीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष आनंद बनकर यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आले आहे. याचा निधी मिळाला नसल्यामुळे दिव्यांग बांधवांना अनेक मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. या दिव्यांगांची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने गेले दोन वर्ष दिवाळीही गोडीने साजरी करू शकले नाही. यामुळे दोन हजार तेवीस ते पंचवीस पर्यंतचा निधी सरसकट तात्काळ उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आंदोलकांकडून यावेळी करण्यात आली होती. तर यासंदर्भात ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची भेट घेतली असता त्यांनी लवकरात लवकर मागील दोन वर्षाचे निधी प्राप्त करून देऊ असे आश्वासन दिव्यांग बांधवांना दिले आहे.
त्याच्यामध्ये दोन वर्षापासून आमच्या दिव्यांग बांधवांचा निधी थकीत आहे. तेवीस चोवीसचा आहे आणि चोवीस पंचवीसचा. तर आपला दिव्यांग बांधव जो अजून अ, म्हणजे अक्षरशः आमच्या दिव्यांग बांधवांना नि- निधी न न मिळाल्यामुळे त्यांची ते दिवाळी उपाशी गेलेली आहे, दिवाळी कोरी गेलेली आहे. आणि वारंवार अ, चौकशी करत असताना सुद्धा महानगरपालिका याच्यावर कोणताही विचार करत नाही आहे किंवा दिव्यांगांना त्या निधी देण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक भू- भूमिका घेतलेली नाही आहे. आज आमच्या अ, भारतीय जनता पार्टीचा मी अ, ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद बनकर या माध्यमातून आम्ही एक एक आंदोलन घेतलेलं आहे महानगरपालिकेवर. आता आम- आमच्या जे अ, कमिटी आहे या संदर्भात आम्हाला ब- बोलवलं होतं आणि अ, उपायुक्त जे ब- ब- रोडे साहेब आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की दोन वर्षाचा निधी तुम्हाला आम्ही द- देणार आहोत आणि आता जस्ट ते त्यांचं पत्र वगैरे आम्हाला या संदर्भामध्ये मिळणार आहे.